नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या गोष्टीचं नाव आहे देवाचं गणित. एकदा दोघे जण एका मंदिराबाहेर बसून गप्पा मारत होते. अंधार पडू लागला होता आणि ढग जमा होऊ लागले होते. थोड्या वेळानं तिथं आणखी एक माणूस आला आणि तोही त्या दोघांबरोबर बसून गप्पा मारू लागला. थोड्या वेळाने तो माणूस म्हणाला, त्याला खूप भूक लागली आहे. त्या दोघांनाही भूक लागायला लागली होती. पहिला माणूस म्हणाला, माझ्याकडं 3 भाकऱ्या आहेत. दुसरा म्हणाला, माझ्याकडे 5 भाकऱ्या आहेत. आपण तिघे मिळून वाटून घेऊ आणि खाऊ. आता प्रश्न आला की 8 म्हणजे 3 + 5 भाकऱ्या तिघांमध्ये कशा वाटायच्या? पहिल्या माणसाने सुचवलं की प्रत्येक भाकरीचे 3 तुकडे करूयात. अर्थात 8 भाकऱ्यांचे 24 तुकडे होतील आणि आपल्या तिघात 8-8 तुकडे समसमान वाटले जातील. बाकी दोघांना त्याचं मत पटलं आणि 8 भाकऱ्यांचे 24 तुकडे करून प्रत्येकानं 8-8 तुकडे खाऊन भूक शांत केली. आणि मग पावसामुळे मंदिराच्या आवारातच ते सारे झोपी गेले. सकाळी उठल्यावर तिसऱ्या माणसानं पहिल्या दोघांचंही आभार मानलं आणि भाकरीच्या 8 तुकड्यांबद्दल प्रेमाची भेट म्हणून त्या दोघांना 8 सुवर्णमुद्रा देऊन तो आपल्या घरी गेला. तो गेल्यावर दुसरा माणूस पहिल्या माणसाला म्हणाला की आपण दोघे 4-4 मुद्रा वाटून घेऊ. पहिल्या माणसाने त्याला नकार दिला आणि म्हणाला की माझ्या 3 भाकऱ्या होत्या आणि तुमच्या 5 भाकऱ्या होत्या, म्हणून मी 3 मुद्रा घेईन आणि तुम्ही 5 मुद्रा घेतल्या पाहिजेत. यावर दोघांची वादावादी सुरू झाली. यातून समाधानकारक मार्ग काढण्यासाठी ते दोघे मंदिराच्या पुजाऱ्याकडे गेले आणि त्यांनी आपली समस्या सांगितली. ती सोडवण्याची प्रार्थना केली. हे दोघेही दुसऱ्याला जास्ती देण्यासाठी भांडत आहेत हे पाहून पुजारी पण चक्रावून गेला. त्याने त्या दोघांना सांगितले की या मुद्रा माझ्यापाशी ठेवून जा आणि मला विचार करायला वेळ द्या. मी उद्या सकाळी उत्तर देऊ शकेन. पुजाऱ्याला खरं तर दुसऱ्या माणसाने सांगितलेली 3-5ची वाटणी ठीक वाटत होती, पण तरीसुद्धा तो खोलवर विचार करत होता. विचार करता करता त्याला गाढ झोप लागली. थोड्या वेळात त्याच्या स्वप्नात देव प्रगट झाला. तेव्हा पुजाऱ्याने देवाला सर्व घटना सांगितली आणि सुयोग्य मार्गदर्शन मिळावं अशी प्रार्थना केली. माझ्या दृष्टीनं 3-5 अशी वाटणीच उचित आहे असंही त्यानं देवाला सांगितलं. देवानं स्मित करून म्हटलं, नाही, पहिल्या माणसाला 1 मुद्रा मिळाली पाहिजे आणि दुसऱ्या माणसाला 7 मुद्रा मिळाल्या पाहिजेत. देवाचं म्हणणं ऐकून पुजारी चकित झाला आणि त्यानं आश्चर्यानं विचारलं, प्रभू, असं कसं? देव पुन्हा एकदा हसला आणि म्हणाला, यात काही शंका नाही की पहिल्या माणसानं आपल्या 3 भाकऱ्यांचे 9 तुकडे केले, परंतु त्या 9 पैकी त्याने फक्त 1 वाटला आणि 8 तुकडे स्वतः खाल्ले. म्हणजेच त्याचा भाकरीचा त्याग फक्त 1 तुकडा एवढाच होता, म्हणून तो फक्त 1 मुद्रेचा हक्कदार आहे.
दुसऱ्या माणसाने आपल्या 5 भाकऱ्यांचे 15 तुकडे केले, ज्यातले त्याने स्वतः 8 तुकडे खाल्ले आणि 7 तुकडे वाटून दिले. म्हणून न्यायधर्मानुसार तो 7 मुद्रांचा हक्कदार आहे. हेच माझं गणित आहे आणि हाच माझा न्याय आहे. देवाच्या न्यायाचं हे अचूक विश्लेषण ऐकून पुजारी नतमस्तक झाला. गोष्टीचं तात्पर्य काय, तर आपली परिस्थितीकडे बघण्याची, ती समजण्याची दृष्टी आणि ईश्वराचा दृष्टिकोन हे एकदम भिन्न असतात. आपण ईश्वराची न्यायलीला जाणण्यात, समजण्यात अज्ञानी आहोत. आपण आपल्या त्यागाचं गुणगान करतो, परंतु ईश्वर आपल्या त्यागाची तुलना आपले भोग आणि कर्म यांच्याशी करून यथोचित निर्णय घेत असतो. हे महत्त्वाचं नाही की आपण किती श्रीमंत आहोत, महत्त्वाचं हे आहे की आपल्या सेवाभावी कार्यात आपला त्याग किती आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.